राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी, राहता तसेच आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे दहा हजार पाचशे नव्याण्णव गोण्यांची आवक आज आली होती. नंबर एक प्रतीच्या पाच हजार सातशे पाच गोण्या दोन हजार पाच रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर दोन प्रतीच्या दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव गोण्या एक हजार पाचशे पाच रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या एक हजार आठशे शहाण्णव गोण्या शंभर रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर गोल्टी तीनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या आहेत. तर राहता येथे दोन हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत राहता येथे आज कांदे विकले. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर आळेफाटा येथे पाच हजार क्विंटल कांद्याची आवक आली होती. आळेफाटा येथे एक हजार रुपयापासून तीन हजार दहा रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज आळेफाटा येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.